कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
डावतड प्रीत तलवारीशी नात हे मातेशी, भाकर सरणावरची रोज खायाची, रयतेचा राजा आणि आम्ही हात रता याच, जिंकत नाही जवर तवर झुंजत राहायचं. संकेत पाटील आणि चढाईसाठी निघालाय राकेश पाटील. कालंबादेवी पंचक्रोशी गडब संघाचा धगधगता अंगार मैदानात नवजीवन पेझारीच्या प्रांगणात राकेश पाटील याचा वारू रोखला जाईल का? ओहो, मध्यरक्षकाला रनिंग हँड टच, काय क्लास पॉइंट आहे. त्याला प्रत्युत्तर नवजीवन पेझारी संघाकडून. चला नावं घेऊन या आयोजक. कासू संघ ग्रामस्थ संघ खेळत आहे. विनंती करतोय जे पुरुष मंडळी जरा जागा द्या आमच्या महिला भगिनींसाठी, आपल्याला सूचना आहे. पुढचे पुकार. दुसऱ्या फेरीला सुरुवात झालेली आहे. तर भव्य हिमालय तुमचा आमचा, केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मानत पूजी रायगडा. मधल्या बाजूला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आहात तर या स्पर्धेला मजा आहे. रसिकांनी तुडुंब भरून गेलेली अरुण पाटणी नगरी. हॅट्सऑफ आहे सर्व. हो हो हो, काय म्हणावं या खेळीला, मात्र रेडर बाद होतोय. नवजीवन पेझारी आपण झुंज देणार, कडवी झुंज देणार हे आम्हाला माहिती. बघा या खेळाडूंकडून शिका. जो खेळाडू बाद होते तो खाली बसतो, काही शिस्त आहे, नाहीतर आमचे खेळाडू उभेच राहतील. तर दुसऱ्या फेरीसाठी पुढचा पुकार ग्राउंड नंबर 1 वर सर्वांनी बुकिंग करून घ्या. नवतरुण कारावी गावदेवी सुडकोली, पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 वर. चला मधले रसिक वर्ग बाजूला, नाही तर खाली तरी बसा मित्रांनो, अनेक सूचना होत आहेत. चला ग्राउंड नंबर 2 वर ग्रामस्थ कासू विरुद्ध अमर योगी, काय होईल सामना? रसिकांनी तुडुंब भरलेली क्रीडानगरी आता मात्र सलाम ठोकेल या जाणकार खेळाडूंना. ग्रामस्थ कासू संघ हजर होतोय, टाळ्या होऊन जाऊ द्या. वादळ आलं, वादळ आलं मैदानात. इकडे राकेश पाटीलच्या चढाया, सुधीर पाटील हे वादळ मात्र थांबलंय. तर ग्राउंड नंबर 2 साठी पहिला पुकार विनायक दिवलांग विरुद्ध वायुसूत ओडांगी. काय सामना आहे. पहिला पुकार जयंत तयार राहायचा आहे. विनायक दिवलांग विरुद्ध वायुसूत ओडांगी, दुसऱ्या फेरीचा हा चौथा सामना. सासू संघात मनोज तांबोली, राजन तांडेल हजर होतोय. शुभेच्छा असणार आहे. धन्यवाद. तर तिकडे अमर ओली आपल्या अस्तित्वासाठी कवडी झुंज देणार. इकडे राकेश पाटीलचा वादळ रोखला. नवजीवन पेझारी क्लास फॅन्टॅस्टिक मार्वलस. तर चढाईसाठी निघालाय संकेत पाटील, रायगड पोलीस चढाई करतोय. इकडे आपल्याला पाहायला मिळेल प्रीतम केनी असेल, राकेश पाटील असेल, समीर कोटेकर असेल, लक्ष्मण कोटेकर असेल, सचिन पाटील, महाराष्ट्र पोलीस आपल्याला पाहायला मिळेल. अमर ओले, सचिन तांबोली असेल आपल्याला पाहायला मिळेल. जबरदस्त खेळ मैदानावर रंगलाय. कोण होईल या स्पर्धेचा भाग्यविधाता, कोण होईल या स्पर्धेचा बाहुबली? तर नवजीवन पेझारी हा संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उचलतो. होईल सामना दर्जेदार. प्रशिक्षकाची रणनीती काय असेल? सामनाधिकारी सामना चालू करून द्या. तासू गावाचे खेळाडू मैदानात उतरले. तो महिला भगिनींनो, तुम्ही सुद्धा हा सामना याच वेळी याच डोला पहा, कारण हा सामना पाहण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला लाभलेलं आहे. तर service to man is service to God. मानव सेवा ही ईश्वर सेवा आहे, परंतु या मैदानावर आमच्या खेळाडूंची सेवा केली जाते. समोरचे जे रसिक वर्ग आहे त्यांना विनंती करतो, पुढचा कोपरा खाली करा. महिला भगिनी सुद्धा येत आहेत, विनंती आहे तुम्हाला वारंवार. आयोजकांना तुम्ही सांगा.
कारण म्हात्रे यांच्याकडून ऑफर आहे, एका चढाईत 3 गुण प्राप्त केले तर 500 रुपयाचं पारितोषिक अमर ओली संघासाठी आणि अमर ओलीसाठीच का कासू संघाला सुद्धा असंच लाभो बक्षीस. धन्यवाद. माझ्याकडून एका चढाईत जर ग्राउंड नंबर 1 आणि 2 वर त्यांनी 5 गुण प्राप्त केले तर 1000 रुपयाचं पारितोषिक माझ्याकडून असेल या सिनियर खेळाडूंसाठी. तर होते सामन्याला सुरुवात, दोन्ही मैदानावर ऑफर आहे. एका चढाईत 5 गुण 1000 रुपयाचं पारितोषिक दोन्ही मैदानावर माझ्याकडून असणार आहे. सन्माननीय आदरणीय संजयजी जांभळे फक्त जो पहिला एका चढाईत 5 गुण प्राप्त करेल त्याच्यासाठी असणार आहे. नवजीवन पेझारी गडब संघ, अमर ओली प्रतिस्पर्धी संघ अर्थातच झुंजदी कासू संघ. सन्माननीय आदरणीय संजयजी जांभळे साहेब यांचं शुभागमन या स्पर्धेला होते सुस्वागतम. संकेत पाटील चढाईसाठी सज्ज झालाय. करुणानंद म्हात्रे यांच्याकडून एका चढाईत 3 गुण, ग्राउंड नंबर 2 साठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. हो हो, काय समोर उभा टाकलाय सुधीर पाटील हा नवजीवन पेझारी संघाचा राजा. जोपर्यंत समुद्र शांत आहे, कोणी पाण्यात पोहावं, कोणी उड्या माराय किंवा मासे पकडाय, परंतु समुद्र शांत आहे तेव्हा जेव्हा समुद्राला सुनामी येते ना, मोठी मोठी जहाज पाण्याखाली जातात, हे विसरू नका. अहो वाघ 2 दिवस जंगलाच्या बाहेर नाही आला म्हणून का वाघाचा दरारा कमी होणार आहे काय? बिलकुल नाही. समोरचे रसिक वर्ग जरा बसा, स्थानिक संघ खेळत आहेत, जरा बसलं तर बरं होईल, विनंती आहे तुम्हाला. हो हो, काय क्षेत्ररक्षण गडब संघ. सामनाधिकारी सामना चालू करून घ्या. आता वेळ घेऊ नका, कारण रायगडचे नवयुवक तुमचा सामना पाहतायत आणि युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा रायगडतच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चालले. अनेक या स्पर्धेचा आदर्श घेतील. सातारा सांगली येथे या स्पर्धा होत असतात, पण या स्पर्धा आता महाराष्ट्रात सर्वीकडे होतील. अरुण पाटणी हॅट्स ऑफ, सलाम आहे आयोजकांना. काय तुम्ही खरोखर सुरुवात केलेली आहात. वाजलाय वाजलाय डंका वाजलाय, पेण तालुक्यात हा कबड्डीचा डंका वाजलाय. तर घुमारा घुमतोय ग्राउंड नंबर 1 वर चढाई करतोय गडब संघ नवजीवन पेझारीच्या संघ.
सध्या जर पाहिलं रायगड जिल्ह्यात दोन नाद आपल्याला पाहायला मिळत आहेत, एक बैलगाडा शर्यत तर दुसरा कबड्डी खेळणी पाहायला मिळत आहे. तर प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक, कबड्डीचा नाद आहे रे एकदम कडक. चढाईसाठी नवजीवन पेझारी संघ 6 विरुद्ध 1 बोनस पॉइंट ऑन असताना आता मात्र गडब संघासाठी बोनस गुण मिळवेल काय हा खेळाडू? काय रनिंग जबरदस्त टुटचा प्रश्न आहे. काय स्वतःला झोकून दिलंय हो खेळाडून. बैकर चढाईसाठी मैदानात काय बैठी मारतोय, एक नवयुवकाच म्हणावा लागेल मैदानावर असा खेळी करतोय. आमच्या नवयुवकांना लाजवेल असं हे खेळ आमचे खेळाडू करतात. सुधीर पाटील काय उभा ठाकलाय, लाजवाब खेळी आपल्याला पाहायला मिळतोय. तुमकार खेळी फक्त आम्ही ऐकली होती सुधीर पाटील सर, पण तुम्ही प्रत्यक्षात उतरवली. सन्मान आहे तुमचा. इकडे संकेत पाटीलचा धारदार चढाया मैदानात आपल्याला पाहायला मिळतो. रायगडच्या भिंती व्यासपीठावर उपस्थित होत आहे सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व येणार पाटील साहेब ते उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान मी विनंती करतो शांताराम बोरकर साहेबांना आपण करायचा आहे. बघूया क्षेत्ररक्षण होईल का? राजन तांडे वाघामध्ये घुसलाय. अरे भीती तर लहानपणीच मोडली, जेव्हा 7 जणांमध्ये वाघासारखी घुसायची सवय लागली. रसिकांना हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवायला लावणारा सामना 2-1. चढाईसाठी कासू संघाची भिंत मैदान. राकेश पाटील चढाई करतोय, क्षेत्ररक्षण होईल असं चित्र दिसतोय. एका चढाईत 5 गुण दोन्ही मैदानावर जो पहिला घेऊन येईल त्याला 1000 रुपयाचा पारितोषिक. बघूया सिद्धिविनायक शहापूर संघाची भिंत, ही धडधडती भिंत मैदानात आले धडाकेबाज खेळाडू गोरखनाथ पाटील.
यांचा सन्मान करतील विनंती करतो सन्माननीय अरुण पाटणी संघाचा ठाण्यावाघ गजानन बोरकर साहेबांना विनंती करतोय. सिद्धिविनायक शहापूर संघाची एक धडधडती भिंत ज्याने अनेक मैदानं गाजवली असा सावेरा पाटील सर असतील, गोरखनाथ पाटील सर असतील, टाळ्या होऊन जाऊ दे या खेळाडूसाठी ज्याने अनेक मैदानं गाजवून सोडले असा सिद्धिविनायक शहापूर संघाचा ठाण्यावाघ आणि अरुण पाटणी संघाचा ठाण्यावाघ गजानन बोरकर साहेबांकडून सन्मान होतोय. धन्यवाद. हे जुने आणि मनोज तांबोली किती गुण होईल होईल, पलटवार मैदानावर होईल. रंगात रंगवू द्या आमच्या खेळाडूंना. धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद बोरकर साहेब. तुम्ही खरोखर रायगडचे वाघ आहेत हे आम्हाला माहिती आहे, म्हणून तुमचा आम्ही सन्मान करतोय, कौतुक करतोय. 300 रुपये 500 रुपयाचं पारितोषिक मनोज तांबोली यांना जात आहे. करण मात्रे डिपॉझिट करतोय हा अकाउंट मध्ये. मनोज तांबोली 500 रुपयाचं पारितोषिक आलंय, अजून 1000 रुपयाचं घेणं बाकी आहे, ते माझ्याकडून असणार आहे. तर बघूया काय घडतंय काय बिघडतंय मैदानावर. प्रीतम केनी का शांत आहे? चढाई करावी लागेल, मेहनत करावी लागेल मैदानावर. एका तुफानी खेळ आपल्याला पाहायला मिळेल. पुढील होणारा सामना ग्राउंड नंबर 1 वर दुसरा पुकार नवतरुण धारावी गावदेवी सुरकोली. तर ग्राउंड नंबर 2 वर विनायक दिवळांग विरुद्ध वाईसू तोरांगी. जयंत तयार राहायचं, आपल्याला दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. अमर ओवली संघाचा आशेचा किरण चढाईसाठी मैदानावर सैरा वैरा धावतोय आणि खरोखर प्रयत्न चांगला. गडप संघाच्या मात्र पुन्हा आनंदाचं उधाण. संकेत पाटीलला थांबवलं, सुंदर क्षेत्ररक्षण. गडप संघाचा 10 नंबरची जर्सी परिधान केलेला सचिन पाटील चढाई करतो. मुंबई पोलीस या मैदानाशी प्रामाणिक राहा. NR Patil साहेबांकडून ऑफर आहे, एका चढाईत 2 गुण, ग्राउंड नंबर 1 साठी 500 रुपयाचा पारितोषिक. कुणाला थांबवलं? पुन्हा एकदा मनोज तांबोलीचा वारू रोखला गेला. सन्माननीय प्रल्हादजी शिवकर यांच्याकडून ऑफर आहे, गडप संघाने एका चढाईत 3 गुण प्राप्त केले तर 1000 रुपयाचं पारितोषिक. पैशांचा पाऊस पाटणे गावात पडलेला आहे. किती गुण? क्षेत्ररक्षण झालं का? कासू ग्रामस्थांना बघा किती आनंद झालाय.
ला जवाब देवी पाहायला मिळतोय. कोण पत्र्यावर उभा आहे, कोण गेटवर उभा आहे, स्वतःची पर्वा नाहीये. सामना आम्हाला पाहायचा आहे. स्वतःची काळजी घ्या. वारंवार चढाया करतो मनोज तांबोळी. आता मात्र राजन तांडेल चढाई करतोय. सचिन तांबोळी सारखा एक जबरदस्त आणि खुंकार अफलातून खेळाडू कोपरा रक्षक आहे, पकडू शकेल, क्षेत्ररक्षण करू शकेल, राजन तांडेल याला थांबवू शकेल. अमर ओली माघार घेऊन जमणार नाही आणि एक पाठीराखी तुमची वाट पाहते. राकेश तांडेल पुन्हा एकदा धारदार चढाई. पेझारी 12 गडब 9. हो हो हो, कमबॅक करतोय गडब संघ, त्याला प्रत्युत्तर नवजीवन पेझारी संघाकडून. क्षेत्ररक्षण होईल का पुन्हा एकदा? अमर ओली तुम्ही करून दाखवलंय. या झंझावाताला तुम्ही काबू करू शकताय. सचिन तांबोळी. हो हो, आणि तिकडे नक्की सामना पाहण्यासाठी त्या प्रत्येक दोन्ही रायडरना गुण गेले. सामना होतोय चुरशीचा. नाद असणं गरजेचं आहे. हा कबड्डीचा नाद आहे. आम्ही रायगडवासी आहोत. तुफान खेळ चालू. चला चला, अरे आयुष्यात कुणाच्या बापाला घाबरू नका. घाबरायचं असेल तर आपल्या कर्माला घाबरा. कारण देव नाही, देव एक वेळ माफ करेल पण कर्म नाही. कारण जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. प्रामाणिक खेळ केला मैदानावर, कारण प्रत्येक जण रक्ताचं पाणी करतो. स्वतः आऊट असेल तर बाद द्या मित्रांनो, कारण हा तुमचा प्रामाणिक खेळ रायगड जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र पाहतो. हे महाराष्ट्राचे वाघ आहेत, हे रायगडचे वाघ. हो हो हो, काही क्षेत्ररक्षण आहे. कृष्णा तांडेल चमकलाय. या मैदानावरचा हिरा कोण? देवानी सर्वांना हिरा म्हणूनच जन्माला घातलाय, पण जो झिजे तो चमकेल.
मैदानावर हे मात्र खरं आहे. खरोखर रायगडचे कोहिनूर आहात तुम्ही, रायगडचे सिनियर खेळाडू आहात तुम्ही आणि सलाम हॅट्सऑफ आहे तुम्हाला. काय खेळ तुम्ही आज खेळता इथे प्रत्येकाच्या मनामनाला आणि मातीच्या कणाकणाला उत्कंठा लागते. या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण? हो, राजन पाटील किती गुण? 3 गुण. सामनाधिकारी किती गुण? लाजवाब खेळ. ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा आणि 1 वर सुद्धा खेळाडूचा नवजीवन पेझारी संघाचा उतरवला पाटील Rakesh Tande, sorry Rakesh Patil ground number 1 वर. काय घडतोय, काय बिघडतोय? हो, तुफानी खेळ. कालचा थारका बोलला आणि मात्र चढाईसाठी पुन्हा एकदा मनोज तांबे मैदानात सज्ज झाला. सॉरी, मनोज तांबोळी मैदानात आलाय. बघूया या मनोज तांबोळीला पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण होईल का? प्रयत्न छान आहे, अमर ओवली करू शकतोय पण नाही. याला जर डॅश द्यायचे असेल तर तेवढ्याच पद्धतीचा वेग लागेल. जवळजवळ 100 किलोच्या बाहेर असलेला खेळाडू, 120 किलो समोर बसले, जरा बाजूला व्हा, डायरेक्ट MGM. विनंती करतोय, हे रायगडचे वाघ आता गरजणार. विनंती आहे सर्वांनी लांब बसा. हो हो हो, क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा झालं. किरण भोईर हा अनुभवी खेळाडू, एक्सपिरियन्स is the best teacher. अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे. बघूया आता मात्र सचिन तांबोळी आपल्या संघासाठी काहीतरी करेल. अमर ओवलीच्या प्रांगणात चढाई करतोय राजन तांडे, इकडे राकेश तांडे, राकेश पाटील मैदानात सज्ज. 3 विरुद्ध 1 सामना कुठे पाहायचा? क्षेत्ररक्षण होईल नवजीवन पेझारी, शक्य आहे. 15-13, 13-15 राकेश पाटील काही डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरस होतोय, मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. ग्राउंड नंबर 2 वर पाण्याची सोय करा. ग्राउंड नंबर 1 वर आयोजकांना विनंती आहे. दुसरा पुकार ग्राउंड नंबर 1 वर नवा तरुण कारावी गाव सुरकोली. तर ग्राउंड नंबर 2 वर विनायक दिवला वाईची पोरांनी कोणी हलणार नाही. आज फायनलचा फेरा बघितल्याशिवाय इथून कोणी जाणार नाही. काय राकेश पाटीलने कमबॅक केलाय आणि तुझा उभा राहिला. काय रसिक वर्ग लाभलाय रे या गावाला. अहो जिल्हास्तरीय स्पर्धेला सुद्धा लाभले, कारण रायगडचे वाघ मैदानात गरजले. खरोखर ग्रामस्थ मंडळ पाटणी बोरकर साहेब तुम्हाला सलाम आहे. काही आयोजक काही संकल्पना हो आणि खरोखरच दाखवलं तुम्ही. दुसऱ्या फेरीला एवढी गर्दी, सलाम आहे साहेब तुम्हाला. खरोखर काय संकल्पना तुम्ही दिली, धन्यवाद. रसिकांचा आभार मानतोय, तर रसिकांनी गर्दी केली आणि खरोखर रसिकांनी चांगली साथ दिली. धन्यवाद सर बोरकर साहेब. संकेत पाटील संघासाठी काहीतरी करावं लागेल. हो हो संकेत पाटील, हे प्रभू, आणि ती पण केली साठी 15-15. संघाबळावर आणि अशा तऱ्हेने फायनल विजय होतो. गडप संघ 20 गुणांनी विजयी होतो. काय आनंद हो, हा आनंद प्रेक्षकांना नाही, रक्ताचं पाणी करावं लागेल.